नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. चला तर मी आज PaneerGravy बनवणार आहे. तर 250 ग्राम पनीर आणलेलं आणि त्याच्यासाठी घेतलेलं ग्रेव्हीसाठी घेतले 3 टोमॅटो आणि 2 कांदे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, अख्खी लाल मिरची कश्मीरी आणि हा थोडा खडा मसाला घेतला आहे. 2-4 लवंग, 2-4 काळ्या मिरी, छोटी इलायची, दालचिनी, स्टार फूल, तेजपत्ता गरम तेलात टाकून भाजून घ्यायचं आहे. जिरे टाकले 1 चमच आणि मी घेतलेले आहेत काजू, 10-12 काजू घेतले. ग्रेव्ही मस्त थिक होते आपली, गाडी घट्ट अशी ग्रेव्ही बनते. आणि हिरव्या मिरच्या टाकल्या. कांदा घेतलेला, 2 कांदे लांब लांब चिरून घेतले, ते तेल टाकून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. अद्रक 10-12 लसणच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा आणि 2-3 टोमॅटो घेतले आणि ते थोडे कोथिंबीर कवळे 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 काड्या असतील त्याही टाकल्या तरी चालतात. तर हे तेल टाकून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही आपला मस्त मसाला भाजून झालेला आहे. कसुरी मेथी टाकली थोडीशी, नसेल तर स्किप करू शकता. आणि हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरती मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आपण पनीर मी घेतलेलं आहे, तर त्याला थोडंसं मी हळद मीठ लावून थोडं हलकंसं फ्राय करून घेणार आहे. फ्राय करून घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल, तुम्हाला जसं हवं तसं. असं प्लेन टाकलं तरी चालतं, पण ते आम्हाला थोडं व्हाईट व्हाईट दिसतं म्हणून मी थोडं फ्राय करून टाकणार आहे. तर ह्या प्रकारचे पनीर मसाला एवढा छान बनतो. माझी रेसिपी तुम्ही फॉलो करा. मी जे घेतलं आहे क्वांटिटी त्याच पद्धतीने मसाले वगैरे खूप छान तुमची पनीर मसाला बनेल ग्रेव्ही. तर पनीरसाठी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनेलवर फ्रेंड्स तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असंच प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा. तर बघा पनीर मस्त फ्राय झालेलं आहे आपलं, ते एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि मग ग्रेव्ही बनवायला घ्यायची. मस्त पनीर मसाला. याच्यात तुम्ही भाज्याही टाकू शकता, शिमला मिरची, कांदा वगैरे, पण मी नाही टाकणार आहे. वाटाणे टाकू शकता, मग मटर पनीर होईल, पण मी फक्त पनीरच टाकून बनवणार आहे. तर बघा हे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपला मसालाही थंड झालेला आहे, तो आता मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. मस्त अशी सॉफ्ट एकदम मऊ पेस्ट करून घ्यायची. तर बघा मी एकदा फिरवून घेतलं, याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊया आणि परत मिक्सरला वाटून घेऊया.
मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही पेस्ट आपली एकदम चांगली झालेली आहे, मऊ. तर ग्रेव्ही बनवायला घेऊया. तर मी इथे तुम्ही बटरही टाकू शकता. मी 1 चमच तूप घेतलेलं आणि 2 चमच तेल टाकायचं आहे. हे गरम झाल्यानंतर मी याच्यात 1 तेजपत्ता आणि छोटा कांदा घेतला आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. तर तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर स्किप करू शकता. तर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, लाल भाजून घ्यायचा आहे आणि मग याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर कांदा लाल झालेला आहे आपला, तर याच्यामध्ये टाकते मी कसुरी मेथी थोडीशी. खूप छान टेस्ट येते भाजी पनीर मसाल्याला. आणि लाल तिखट टाकते, कारण मी हिरवी मिरची आणि अख्खी लाल मिरची टाकलेली आहे, तर तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. धना पावडर 1.5 चमच, अर्धा चमच हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे. तर मसाला जळायला नको म्हणून आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा मी एक अर्धा ग्लास थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मसाला भाजून घेते. बघा किती छान असं मसाला भाजला आहे आपला आणि तेलही सुटलेलं आहे. तर आता हे आपण जे वाटण करून घेतलेलं ते याच्यामध्ये घालायचं आहे ग्रेव्हीचं. आणि हे मसाला आपण भाजून घेतल्यामुळे इथे काय आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, पण थोडा वेळ तेल सुटेपर्यंत थोडी ग्रेव्ही शिजून घेऊया आपण. तुम्हाला जसं घट्ट पातळ जसं पाहिजे तसं घेऊ शकता. तर पनीर ग्रेव्ही थोडी घट्टच पाहिजे, जास्त पातळही नाही. तर बघा मी याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे अजून आणि थोडं झाकण ठेवून शिजून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये दही किंवा दह्याची ग्रेव्ही बनते आणि फ्रेश क्रीम टाकली तरी छान बनतं, ते मी नाही टाकणार आहे, तुमच्याकडे असेल तर टाकू शकता. मस्त ग्रेव्ही आपली बघा शिजलेली आणि तेलही सुटलेलं आहे. बघा पाहू शकता तुम्ही, छान अशी तरी पण आलेली आहे. आणि कसुरी मेथी टाकायची आहे आणि थोडंसं आपलं कोथिंबीर शेवटी टाकणार. आता पनीर घालते आणि 4-5 मिनटं ग्रेव्ही शिजवून घ्यायची. जास्त शिजवायचं नाही आहे पनीर, नाहीतर रबरासारखं होतं. तर 4-5 मिनटं असं स्लो गॅसवरतीच ग्रेव्ही शिजवून घेणार आहे. तर पाणी तुम्हाला जसं हवं तसं टाकू शकता. आणि ही ग्रेव्ही तुम्ही नान किंवा हे पराठे खाऊ शकता, चपाती फुलके वगैरे कशाबरोबर, जिरा राईस बरोबरही छान लागते ही ग्रेव्ही. तर मी ते लच्छा पराठे बनवणार आहे, कारण मी नानचाही व्हिडिओ टाकलेला आहे. आणि झालेली आहे आपला पनीर मसाला. याच्यात टाकलं आहे कसुरी मेथी थोडीशी हातावर चोळून टाकायची आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. झाला आपला पनीर मसाला तयार.
मस्त गॅस बंद करायचा आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. तर मी आता याच्याबरोबर खाण्यासाठी लच्छा पराठा बनवते. पीठ मळताना तुम्हाला दाखवलं नाही आहे. 1 कप मैदा घेतलेला आणि 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं. कोथिंबीर चिरून घातली त्याच्यामध्ये बारीक बारीक आणि काळे तीळ घातले, थोडंसं दूध घातलं मलाई आणि मीठ पाणी टाकून मळून घेतले. तेल टाकायचं आहे. तेल आणि तुपाने खूप छान सॉफ्ट असा पराठा बनतो. तर अशा प्रकारे लाटून घ्यायची पोळी आणि त्याच्यावर तेल लावून सुकं पीठ घालायचं आहे आणि मग असे लच्छा पराठ्याची स्टेप करून घ्यायचं आहे. तुम्हाला जशा पद्धतीने येतो त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, लच्छा पराठा तुमचाही खूप छान बनेल, पाहू शकता तुम्ही. आणि खूप लेअर असे सुटसुटीत बनतात. तर ह्या प्रकारे लाटून घ्यायचं आहे एकसारखा मस्त, खूप छान असा पराठा बनतो. तवा गरम झालेला आहे आपला, पराठा भाजायला घेऊया. एक गरम तेल आपला तव्यावरती तेल टाकायचं म्हणजे चिटकून नाही बसत. आणि दुसरी बाजू पलटी करून घेतली आहे. तुम्ही इथे बटर किंवा तूपही वापरू शकता, तुम्हाला जे जे आवडेल ते लावू शकता पराठ्याला. तर मी इथे तेल लावूनच भाजणार आहे आणि असा कुरकुरीत असा हा लच्छा पराठा भाजलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतोय आणि त्याचे पार्ट्स एकदम सेपरेट सेपरेट झालेलेही दिसतात बघा तुम्ही, सुटसुटीत असे लेअर निघलेले आहेत. तर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे बनवतात लच्छा पराठा. तर मी असेच पराठे सगळे लाटून घेणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा लच्छा पराठा. आणि मी याच्याबरोबर जिरा राईस बनवणार आहे. जिरा राईस विथ पनीर मसाला आणि लच्छा पराठा खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि छान लागतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा ह्याच पद्धतीने मी बनवले तसं पनीर मसाला. साहित्य तसंच घ्या, तुमचाही पनीर मसाला छान बनेल. एकसारखं लाटून घ्यायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती छान असा पराठा सुटसुटीत फिरतोय. तर एकसारखं लाटण्याला काही त्रास नाही. पीठ व्यवस्थित मळलं की पराठे छान बनतात. बघा पराठे आणि आपला पनीर मसाला तयार झालेला आहे. चला तर मग like, share, subscribe. Bye bye.